मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मल्हारगड किल्ल्याचा दुसरा भाग पाहणार आहोत. महादेव मंदिराच्या बाजूलाच आपल्याला राजवाड्याचे अवशेष बघायला मिळतात. राजवाड्याच्या अवशेषामध्येच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर मूर्ती बघायला मिळते. या मूर्तीची स्थापना गड संवर्धन करणाऱ्या टीमने केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोरून पुढे गेल्यावर आपल्याला महादरवाजा बघायला मिळतो. या महादरवाजाचे बांधकाम आजही चांगल्या स्थितीत बघायला मिळते. हा महादरवाजा मल्हारगडावरील बालेकिल्ल्याचा आहे. महादरवाजातून बाहेर पडल्यावर उजव्या बाजूला आपल्याला रस्ता गेलेला दिसतो. याच रस्त्याने पुढे गेल्यावर आपल्याला मल्हारगडावरील मुख्य प्रवेशद्वाराकडे जाता येते.
येथून थोडा पुढे आल्यावर समोरच आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराचा बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर जाण्यासाठी आपल्याला 4 ते 5 पायऱ्या लागतात. या बुरुजावर शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी खिडक्या बघायला मिळतात. त्याच्या समोरच्या बुरुजावर देखील जाण्यासाठी आपल्याला एक रस्ता लागतो. या बुरुजावर देखील शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी खिडक्या बघायला मिळतात. बुरुजावरून खाली आल्यावर प्रवेशद्वाराकडे जाण्यासाठी पायऱ्या लागतात. पायऱ्या उतरून आल्यावर समोरच आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या बघायला मिळतात. त्याच्या समोरच आपल्याला या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार बघायला मिळते. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूलाच आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्याने सोनोरी गावाकडून येता येते. मुख्य प्रवेशद्वाराचा बुरुज आजही चांगल्या स्थितीत बघायला मिळते. या प्रवेशद्वाराला एक लाकडी दरवाजा लावलेला दिसतो. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला कातलात कोरलेल्या पायऱ्या बघायला मिळतात. प्रवेशद्वारातून पायऱ्या चढून आल्यावर समोरच आपल्याला एक चौथरा बघायला मिळतो. त्याच्याच बाजूला आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर देखील शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी खिडक्या बघायला मिळतात. बुरुजाच्या समोरच आपल्याला एक विहीर बघायला मिळते. ही विहीर या किल्ल्यातील सर्वात खोल असून या विहिरीमध्ये आपल्याला पाणी बघायला मिळते, परंतु यातील पाणी पिण्यायोग्य नाही. विहिरीच्या बाजूलाच आपल्याला बालेकिल्ल्याचा पडझड झालेला बुरुज बघायला मिळतो.
या किल्ल्याच्या पायथ्याशी सोनोरी हे गाव आहे, त्यामुळे हा किल्ला सोनोरी किल्ला या नावाने देखील ओळखला जातो. मित्रांनो, हा रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील पालखार या गावातील स्वराज्य प्रतिष्ठान पालखार नावाचा ग्रुप आहे. हा ग्रुप दरवर्षी छत्रपती Shivaji Maharaj जयंतीच्या दिवशी शिवजन्मोत्सव साजरा करत असतो. हा ग्रुप दरवर्षी वेगवेगळ्या किल्ल्यांवर जाऊन शिवज्योत सोहळा साजरा करत असतो. पालखार ते मल्हारगड हे अंतर जवळजवळ 140 किलोमीटर इतके आहे. स्वराज्य प्रतिष्ठान पालखार या ग्रुपने मल्हारगड ते पालखार असे 140 किलोमीटर अंतर शिवज्योत घेऊन धावत जाऊन शिवज्योत सोहळा साजरा केलेला आहे. खरोखरच या ग्रुपने कौतुकास्पद कार्य केलेले आहे. या ग्रुपसाठी आपल्याकडून मानाचा मुजरा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये हा ग्रुप खंडोबा मंदिरात शिवज्योत पेटून आरती करताना दिसत आहे. शिवज्योत पेटून झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन स्वराज्य प्रतिष्ठान पालखार हा ग्रुप शिवज्योत घेऊन आपल्याला निघालेला दिसतो. या ग्रुपमधील प्रत्येकाचा उत्साह मनोबल वाढवणारा असल्यामुळे हा ग्रुप भर उन्हात शिवज्योत घेऊन निघालेला दिसतो.
नमो पार्वती पते.